नमस्कार, जय किसान शेतकरी बांधवांनो, मी Sandeep Padalwar, माहूरगड. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला सीताफळ बागेविषयी छाटणी केल्यानंतर मल्चिंगचा कसा उपयोग करता येते, कार्बन कसं वाढवायचं ह्याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. तर हे आहे सीताफळाचं झाड बाळानगरीचं. तर मी याची लागवड केलेली आहे 14 बाय 7वर. ही 3 वर्षाचा बगीचा आहे, पण हे अस्ताव्यस्त वाढल्यामुळे याचं उत्पादन तेवढं काही असं विशेष निघत नव्हतं. त्याच्यामुळे मी काय केलं की यावर्षी हीच बाग याची जे छाटणी आहे ती ही या पद्धतीने केलेली आहे. तर आता हे छाटणीला तर उशीर झालेलाच आहे, पण मला याला पुढच्या वर्षी तार सिस्टीमनं, याला टेरेस सिस्टीम म्हणतात, त्या सिस्टीमनं मला ही बाग करायची आहे. तर त्या पद्धतीने ही छाटणी झालेली आहे. आणि ह्याला मी काय करणार आहे की 30 सेंटीमीटर, 30 सेंटीमीटर आणि 30 सेंटीमीटर असे 3 तार राहतील याच्यामध्ये. आणि ह्याला जे फूट येईल, ही जी फूट येईल अशी तारामध्ये घेणार. त्याच्यानंतर ही असं एक भिंत तयार झाल्यासारखी ही तयार होईल. आणि त्याच्यामध्ये पुढच्या वर्षीचं माझं नियोजन आहे ह्याच्यात करण्याचं. तर याचं जे वेस्टेज निघालेलं आहे, मला सांगण्याचा संदर्भ आपल्याला हे होता की आपण सीताफळ बागेचं, पेरू बागेचं, त्याच्यानंतर मोसंबी, संत्रा, निंबू सोडून तर ह्याचं जे वेस्टेज मटेरियल निघतं ते आपण वेस्टेज मटेरियल काढून बाहेर जरी फेकतो म्हटलं तर आपल्याला त्याला बराच खर्च लागतो, लेबर लागते ते याच्यामुळे. आणि याच्यामध्ये आपण काय केलं की ह्याचं जे वेस्टेज पडलेलं आहे तर हे ह्या 2 झाडाच्या ओळीमध्ये ह्याचं वेस्टेज आपण टाकलेलं आहे, कट केलेलं आहे. सीताफळाचा असू द्या, पेरूचा असू द्या, मोसंबीचा असू द्या. तर हे टाकल्यानंतर काय होईल की याच्यात जमिनीची धूप पण कमी होईल आणि याचा पालापाचोळा सडून आपल्याला कार्बन मिळेल. आणि त्याच्यानंतर याला काय करायचं की कमीत कमी याला 3 जर फवारण्या आपण वेस्ट डिकम्पोजर जर केल्या तर हे याचं एक सेंद्रिय पद्धतीनं खत पण तयार होईल. तर माझा सांगण्याचा हेच उद्देश होता की हे मटेरियल जे वेस्टेज केलेलं आहे आपण ते काढून टाकण्याऐवजी त्याचा जर आपण ह्या 2 झाडामध्ये जर ह्या वेस्टेज मटेरियलचा उपयोग केला, कार्बन वाढेल, खतही होईल आणि वेस्ट डिकम्पोजर जे याच्यावर फवारणी केला तर हे पूर्ण सडून जाईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता. आवडल्यास शेअर करा आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आपण हे बघू शकता की ही जुनी सीताफळाची बाग आहे, ही छाटणी चालू आहे. आमचे कामगार लोक हे या पद्धतीनं टाकत आहे. हे बघा, हे कसं कचरा टाकतात.
हे व्यवस्थित टाकल्यानंतर ह्या याच्यामध्ये जमिनीची धूपही थांबते, सर्व गोष्टी होतात आणि खर्च पण कमी होतो बागेमधून बाहेर काढण्याचा, जाळण्याचा, हे करण्याचा, नुकसान होते आग वगैरे लागलं तर.